मित्रांनो, नाक दाबलं की तोंड हे उघडतंच, अशी एक आपल्याकडे म्हण आहे आणि ही म्हण खूप दिवसापासून प्रचलित आहे. त्या म्हणी पाठीमागच्या काही गोष्टीही आपल्याला माहिती असतील, पण या म्हणीचा आज तंतोतंत उपयोग केला जातोय किंवा होतोय. तर मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. चॅनेलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला असेल तर लागलीच आपलं चॅनेल सबस्क्राईब करून टाका. मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशन तर्फे तुमच्यापर्यंत पोहोचणार आणि तुम्ही व्हिडिओचा आनंद घेणार. तर मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामधील ज्या आरोपींना पकडण्यात आलं ते आरोपी तर आजही तुरुंगात आहेतच, पण काही आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांना अजूनही अपयशच आलेलं होतं किंवा आलेलं आहे. त्याच्यामधले सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि आंधळे म्हणून असे तीन मेन आरोपी त्या प्रकरणातले अजूनही सापडलेले नाहीत. आणि या तिघांवरती ज्यांचा वॉच आहे, ज्यांचं वचक होतं, ते Valmik karad हे सुद्धा पोलिसांच्या त्या ठिकाणी ताब्यात आलेले नव्हते. पोलिसांनंतर सी I D या तपासामध्ये आली. सी I डीनं आपली चक्र अत्यंत वेगानं फिरवली. सी I D ज्यावेळेस अशा घटनांमध्ये सहभाग घेते त्यावेळेस समजून जायचं सी I D ही खरोखर एका वेगळ्या शोधात असते. मित्रांनो, Valmik karad हे लवकरच शरण येणार आहेत. मी जसं सुरुवातीला सांगितलं तुम्हाला की नाक दाबलं की तोंड उघडतंच, तसंच Valmik karad यांच्या भोवती सी I डीनं असा काही फास आवळला की यानंतर Valmik कराडांना शरण येणं किंवा सरेंडर होणं त्या ठिकाणी भागच पडलं. नक्की काय झालं, नक्की कशामुळे Valmik कराडांवरती ही वेळ आली की आता काहीही केले आपल्याला सरेंडर होण्याशिवाय पर्याय नाही. जर आपण सरेंडर नाही झालो, जर आपण शरण नाही गेलो तर आपलं सगळाच बाजार उठेल. हे ज्यावेळेस Valmik कराडांना समजलं त्यावेळेस येत्या चोवीस तासामध्ये एकतर पुण्यामध्ये, एकतर त्यांच्या परळीमध्ये, केजमध्ये या दोन तीन ठिकाणी त्यांना सी I डीची टीम he arrest करू शकते किंवा ते स्वतः येऊन सी I डीला भेटतील, त्या ठिकाणी त्यांना अरेस्ट होतील. नक्की काय आरोप आहे त्यांच्यावरती Valmik कराडांवरती? तर Valmik कराडांनी दोन कोटीची खंडणी घेतलेली अवादा कंपनीकडून, जी पवनचक्क्यांची निर्मिती करणारी कंपनी, कारण त्याही गुन्ह्यात त्यांचं नाव आहे. त्याच्यानंतर संतोष देशमुख क्रूर हत्याकांडामध्ये सुद्धा त्यांचा सहभाग असल्याचा त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेलं आहे. मग ह्या गोष्टी सगळ्या Valmik Karad यांच्या भोवतीच हे सगळं रान पेटलंय. Valmik Karadांना याच्यातून सुटणं खूप खूप आणि खूप अवघड झालेलं आहे. धनंजय मुंडे अत्यंत जवळचे असून देखा धनंजय मुंडे सुद्धा काय करू शकत नाहीत, कारण त्यांचं सुद्धा पॉलिटिकल करिअर त्या ठिकाणी पणाला लागलेलं आहे, पॉलिटिकल करिअर त्या ठिकाणी पणाला लागलेले आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींमधून Valmik Karadांचं मात्र आता सुटणं हे थोडं डिफिकल्टमध्ये गेलेलं आहे. कारण ज्या पद्धतीनं आपल्या सी I डीनं आतापर्यंतच्या ज्या भूमिका घेतल्या त्यांनी, सी I डीनं ज्या ज्या गोष्टी केल्या ना त्या सगळ्या वाखणण्याजोग्या आहेत आणि सॅल्यूट करण्याजोग्या आहेत. कारण सी I D जशी तिथं आली त्यांनी अशी काही चक्र फिरवली तपासाची, त्याच्यामध्ये त्यांचे जिल्हाध्यक्ष बीडचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे, त्याच्यानंतर त्यांच्या युवतीच्या ज्या अध्यक्ष आहेत संध्या सोनवणे म्हणून काहीतरी, त्यांची सुद्धा काल दिवसभर चौकशी करण्यात आली. तुमचा आणि Valmik Karadांचा काय संबंध? Valmik Karadांना तुम्ही किती दिवसापासून ओळखता? Valmik Karad कसे होते? त्यांचं राहणीमान कसं होतं? त्यांच्याकडे पैसा किती येत होता? त्यांना कुठून कशा पद्धतीने लोक खंडणी वगैरे अशा गोष्टी आणून देत होती का? ह्या सगळ्या गोष्टी यांना विचारल्यानंतर त्यांच्या पत्नींची सुद्धा मंजिरी कराड या यांची सुद्धा या ठिकाणी चौकशी करण्यात आली. आणि ह्या चौकशी अंती काही गोष्टी लक्षात आल्यानंतर.